श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुमच्यासाठी खूप चांगला, आनंददायक आणि समाधान देणारा जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. आज 23 सप्टेंबर वार आहे मंगळवार आणि आज आहे नवरात्रीचा दुसरा दिवस. या दिवशी ब्रह्मचारिणी देवीची पूजा केली जाते, ज्यामुळे जीवनातील सर्व त्रास, कष्ट आणि अडचणी दूर होतात. देवी ब्रह्मचारिणी आपल्या भक्तांना अत्यंत करुणा आणि प्रेमाने आशीर्वाद देते. तर या दिवशी त्यांची पूजा केल्याने जीवनात आनंद येतो आणि अनेक अडचणींवर विजय मिळवता येतो. जर तुम्हालाही देवी ब्रह्मचारिणीचे आशीर्वाद हवे असतील तर आजच्या दिवशी त्यांची पूजा योग्य पद्धतीने करा. विशेषतः चंडी कवचाचं पठण करा आणि त्याचप्रमाणे लाल रंगाचे वस्त्र धारण करा, कारण आजचा नवरात्रीचा दुसरा दिवस लाल रंगाशी संबंधित आहे. आजच्या नैवेद्यामध्ये साखर किंवा फुटाणे ठेवता येतील. पूजा करताना पांढऱ्या रंगाची माळा, अनंत मोगरा, चमेली किंवा तर्क फुलांचा वापर करा. तसेच तुम्हाला हा मंत्र म्हणायचा आहे, ओम देवी ब्रह्मचारिणे नमः किंवा या देवी सर्वभूतेषु ब्रह्मचारिणी रूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः. तर हा मंत्र उच्चारणं खूप फायदेशीर ठरतं. नवरात्रीच्या प्रत्येक दिवसाला त्याच्याशी संबंधित धार्मिक महत्त्व आहे आणि म्हणूनच या दिवसाला काही प्रभावी उपाय करणं सुद्धा उपयुक्त ठरतं. तर आज मंगळवार आहे आणि नवरात्रीचा दुसरा दिवस आहे. यावर एक खास उपाय जो आहे तर तो घरात पैसे आणण्यासाठी आणि जीवनातील सर्व अडचणींवर विजय मिळवण्यासाठी खूप फायदेशीर ठरतो. तर हा उपाय करण्यासाठी तुम्हाला 2 हिरव्या वेलच्या घ्यायच्या आहेत. या उपायामुळे घरात चांगली संपत्ती येते, कर्ज फेडण्याचे मार्ग मोकळे होतात आणि 7 पिढ्यांचा दारिद्र्य गरिबी नष्ट होईल. तर या उपायाने जीवनातील कोणतीही कठीण इच्छा पूर्ण होईल. तर या उपायाचा उपयोग कसा करायचा आहे, कोणत्या वेळी करायचा आहे याबद्दलची सर्व माहिती आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अत्यंत प्रभावी आणि साधा उपाय सांगणार आहे, जो तुम्हाला आज सकाळी, दुपारी किंवा संध्याकाळी किंवा रात्री तुम्ही कधीही करू शकता. तर हा उपाय म्हणजे एक सेवा आहे आणि देवी आईची सेवा करण्यासाठी कोणतीही ठराविक वेळ आवश्यक नाही. त्यामुळे तुम्ही तुम्हाला जेव्हा योग्य वेळ वाटेल किंवा तुमच्याकडे वेळ असेल तेव्हा या उपायाला प्रारंभ करा. तर हा उपाय खूप प्रभावी आहे आणि मी आशा करते की तो तुम्हाला नक्कीच आवडेल आणि तो तुम्ही नक्कीच कराल. जरी तुमच्या घरात घटस्थापना केली असेल किंवा नसेल तरीही हा उपाय तुम्ही करू शकता. जर घटस्थापना केली असेल तर त्या ठिकाणी म्हणजे घटासमोर हा उपाय करावा आणि जर घटस्थापना केली नसेल तर तुमच्या देवघरात हा उपाय करावा.
कारण नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये आपल्या कुलदेवतेचा सूक्ष्म रूपाने वास आपल्या घरात असतो आणि त्यामुळे या दिवशी केलेली सेवा आणि उपाय खूप प्रभावी ठरतात. जर तुमच्या घरात नवरा बायकोमध्ये सतत वाद होत असेल, कोणतीही छोटी गोष्ट भांडणामध्ये रूपांतरित होत असेल किंवा घरात चिडचिड होत असेल तर हा उपाय तुम्हाला निश्चितच मदत करेल. याशिवाय जर तुमच्या मनात काही दिवसांपासून एखादी इच्छा असेल आणि तुम्हाला ती पूर्ण करण्यासाठी तुम्ही भरपूर प्रयत्न करताय पण तुमच्या प्रयत्नांना यश मिळत नसेल तर हा उपाय तुमच्या सर्व इच्छांना पूर्ण करण्यासाठी खूप फायदेशीर ठरू शकतो. तर उपाय करण्याआधी तुम्हाला एक गोष्ट लक्षात ठेवावी लागेल. ज्या ठिकाणी तुम्ही हा उपाय करणार आहात तिथे एक शुद्ध तुपाचा दिवा तुम्हाला लावायचा आहे. तूप देवीला अत्यंत प्रिय आहे आणि त्याचा वास देवी देवतांना अतिशय आवडतो. जर तूप नसेल तर तेलाने सुद्धा दिवा तुम्ही लावू शकता, पण तुपाचे महत्त्व जास्त आहे. त्यानंतर त्या दिव्यामध्ये 2 अखंड कापराच्या वड्या टाकायच्या आहेत. दिव्याला हळद, कुंकू, अक्षता, फूल अर्पण करा आणि नंतर तुमच्या देवघरासमोर किंवा घटासमोर एक वाटी घ्या आणि त्यात तुम्हाला थंड दूध घ्यायचं आहे. दूध गार असावे आणि त्यामध्ये एक चमचाभर साखर टाकावी. तर तुम्ही या ठिकाणी स्टीलची वाटी किंवा ग्लास वापरू शकता, पण प्लास्टिकचा वापर तुम्हाला टाळायचा आहे. या दुधाच्या वाटीवर एक पांढऱ्या रंगाचा पेपर ठेवा आणि त्या पेपरवर लाल किंवा निळ्या पेनाने तुमची इच्छा लिहा. तुम्हाला इच्छांची यादी बनवायची आहे. उदाहरणार्थ नवरा बायकोच्या भांडणांना तुम्हाला कमी व्हावे असं वाटत असेल, मुलांची प्रगती व्हावी, नोकरी मिळावी, आर्थिक समस्या दूर व्हाव्यात अशा इच्छांची यादी करायची आहे आणि त्या पेपरची घडी तुम्हाला घालायची आहे आणि त्याला दुधाच्या वाटीखाली ठेवायचं आहे किंवा ग्लासखाली ठेवायचं आहे. आता त्या दुधावर ओम या अक्षराची 21 वेळेला नोंद करा आणि त्यानंतर एक हिरवी वेलची घ्या आणि ती त्या दुधात टाका. वेलची टाकल्यानंतर तुम्हाला तिथेच बसून श्री सुक्तम आणि कनकधारा स्तोत्र या मंत्राचं पठण करायचं आहे आणि त्यानंतर नवार्ण मंत्र 108 वेळेला उच्चारायचा आहे. हा मंत्र आहे ओम एम ह्रीम क्लीम चामुंडाय विच्चे, ओम एम ह्रीम क्लीम चामुंडाय विच्चे. तर हा मंत्र पूर्ण केल्यानंतर मनोभावे प्रार्थना करा आणि त्या पानावर लिहिलेल्या इच्छांसाठी देवीकडे प्रार्थना करा. त्यानंतर ते दूध सर्व घरच्या सदस्यांना प्रसाद म्हणून द्या. तर हे दूध त्यांना प्यायला द्या आणि ते त्यांच्या नकारात्मक विचारांना आणि दोषांना दूर करेल. खास करून नवरा बायकोने हे दूध एकत्र प्यायला पाहिजे, कारण त्यामुळे त्यांच्यामधले वाद कमी होतात. तर या पद्धतीने नवरात्रीच्या दुसऱ्या दिवशी तुम्हाला उपाय करायचा आहे आणि याचा प्रभाव तुम्हाला लगेचच जाणवेल. तर हे उपाय तुमच्या जीवनातील सर्व समस्यांपासून मुक्तता देईल आणि तुमच्या इच्छांना पूर्ण करण्यासाठी देवी आईच्या कृपेने तुम्ही यशस्वी होऊ शकाल. तर हा उपाय करताना चिठ्ठी ज्या पद्धतीने तयार केली आहे तर ती तुम्हाला 9 दिवस तिथेच ठेवायची आहे आणि दसऱ्याच्या दिवशी ती चिठ्ठी वाहत्या पाण्यामध्ये विसर्जित करा. तुम्ही हा उपाय केला तर निश्चितच तुमच्या सर्व जीवनातील अडचणी दूर होऊन तुमचं जीवन सुखमय होईल. तर आजच हा उपाय करा आणि देवीच्या आशीर्वादाचा अनुभव घ्या. तुम्हाला जर तुमच्या घरात सतत पैशांची अडचण येत असेल आणि असं वाटत असेल की कितीही पैसा आला तरी तो काही ना काही कारणाने घरातनं निघून जातो, तर तुम्हाला एक साधा आणि प्रभावी उपाय सांगणार आहे.
अनेक वेळेला असं होतं की पैसा आला की काहीतरी समस्या येतात आणि लक्ष्मी आपल्या घरात स्थिर राहत नाही. तिचा आशीर्वाद आपल्या घरात असतो पण काही कारणाने तो लांब जातो. तर अशा वेळी तुम्ही हा उपाय करू शकता जो नक्कीच तुमच्या आर्थिक स्थितीला सुधारेल. आज तुम्हाला एक वाटीमध्ये मसूर डाळ घ्यायची आहे आणि ही मसूर डाळ तुम्ही तुमच्या घरातील घटासमोर किंवा देवघरामध्ये ठेवून तिथे बसून ओम देवी ब्रह्मचारिणी नमः हा मंत्र 108 वेळेला जपायचा आहे. या मंत्राचा जप केल्यावर तुम्हाला ती मसूर डाळ उचलून चिमण्यांना किंवा इतर पक्ष्यांना खाऊ घालायची आहे. जर तुमच्या घरात चिमण्या येत नसतील किंवा पक्षी येत नसतील तर ही डाळ तुम्ही एखाद्या मोठ्या झाडाखाली टाकू शकता, कारण झाडावर अनेक पक्षी येतात आणि ते डाळ खात असतात. तर या उपायामुळे तुमच्या घरात आर्थिक समृद्धी येईल आणि तुमच्या पैशांच्या समस्या निश्चितच दूर होतील. लक्ष्मीचा आशीर्वाद तुमच्यावर राहील आणि तुमच्या पैशांच्या समस्या निश्चितच दूर होतील. लक्ष्मीचा आशीर्वाद तुमच्यावर असेल आणि घरात पैशाचा संचार होईल. त्यामुळे हा उपाय तुम्ही नवरात्रीच्या दुसऱ्या माळेला करा. तर हे दोन छोटे उपाय जे आहेत तर ते खूप प्रभावी आहेत. जर तुम्ही हे उपाय दुसऱ्या माळेच्या दिवशी करून पाहिले तर तुमचं जीवन निश्चितच बदलून जाईल. तुमच्या पैशाच्या समस्या या दूर होतील आणि त्यातनं तुम्हाला मुक्तता मिळेल. तुमच्या घरामध्ये सुख, समृद्धी आणि शांती येईल. तर अशा पद्धतीने हे दोन्ही प्रभाव अतिशय प्रभावी आहेत. तुमच्या अडचणीनुसार तुम्ही हे उपाय करू शकता. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटलं असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.